नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिल्लीच्या आम आदमी पक्षाचे प्रमुख केजरीवाल यांना निवडणूक प्रचारासाठी मुभा म्हणून तुरुंगातून सोडण्याची ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली. त्याच्यानंतर ते पुन्हा आपल्या निवासस्थानी राहायला लागले. यानंतर त्यांच्याच पक्षाच्या नव्याने खासदार झालेल्या स्वाती मालीवाल असं सांगतात की त्या त्यांना भेटण्यासाठी म्हणून त्यांच्या बंगल्यावरती गेल्या. केजरीवाल यांच्या बंगल्याचे दोन भाग आहेत. एक भाग जो आहे तो त्यांच्या खा-, ऑफिसच्या कामासाठी वापरला जातो आणि दुसरा भाग आहे तो निवासस्थान म्हणून वापरला जातो. तर या स्वाती मालीवाल या पक्षाच्या असेल किंवा सरकारच्या कामासाठी त्यांनी अपेक्षित होतं ते त्यांच्या कचेरीमध्ये जाण्याचं, परंतु ते न करता या स्वाती मालीवाल या निवासस्थानाच्या भागामध्ये गेल्या असं एका वृत्तवाहिनीने सांगितलेलं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर त्यांचा आणि केजरीवाल यांचे जे सहाय्यक आहेत त्यांच्याशी त्यांचा विभव कुमार यांच्याशी त्यांचा काही झगडा झाला, चकमकी झाल्या आणि गोष्टी ज्या आहेत त्या अगदी हातापायीवरती आल्या, मारहाणीपर्यंत आल्या, इतक्या की स्वाती मालीवाल यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानामधूनच पोलिसांना त्यांची जी मदत लाईन असते त्याच्यावरती फोन करून आपल्यावरती हल्ला केला जात आहे असं सांगितलं आणि त्याच्यामध्ये नाव घेतलेलं होतं ते केजरीवाल यांच्या सांगण्यावरून माझ्यावरती हल्ला होतोय असं सांगितलं. मग नंतर म्हणे त्यांनी आपलं म्हणणं जे आहे ते पलटलं आणि विभव कुमार यांचं नाव घेतलं वगैरे वगैरे. सर्व वदंता ज्या आहेत त्या तुम्ही ऐकल्या असतील. या सगळ्या प्रकरणामध्ये मित्रांनो महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याचे काही जे कंगोरे आहेत त्याच्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचंय, कारण या विषयांवरती मी इतर कुठल्याही चॅनेलवरती कुठली चर्चा ऐकली नाही म्हणून. खरं सांगायचं झालं तर आता ही आम आदमी पक्ष जो आहे आणि त्यांचं सगळे एकंदर अफेअर्स आहेत, ज्या पद्धतीमध्ये त्यांची एकामागून एक स्कॅन्डल्स बाहेर येत आहेत, त्यांचे एकमेकांमधली नातेसंबंध बाहेर येत आहेत, कशा पद्धतीने वागवलं जातं माणसाला, कुमार विश्वास हे काय सांगतात किंवा शांती भूषण आणि त्या सगळ्या प्रकारामध्ये केजरीवाल यांचं वागणं कसं राहिलेलं आहे, किंबहुना ॲडमिरल रामदास यांना सुद्धा सुरुवातीला पक्षाचे ओम्बड्समन म्हणून त्यांची नेमणूक झालेली होती लोकपाल म्हणून, परंतु लोकपाल म्हणजे केवळ पक्षापुरता. नंतर तीही निवडणूक कशी केजरीवाल यांनी रद्द केली, एक एक करत अण्णा हजारे यांच्यासारखा सहकारी सुद्धा त्यांनी कसे सगळे अगदी निमूटपणे बाजूला काढली प्यादी आणि आपल्याला हवी तेवढीच माणसं आम आदमी पक्षामध्ये राहतील याची काळजी घेतली. एकंदरीतच आज ह्या पक्षाचं जे स्वरूप आहे ते एखाद्या गँगस्टर सारखं झालेलं आहे असं मला वाटायला लागलंय. प्रत्यक्षात काय माहिती नाही, म्हणजे काय पद्धतीचे लोक ह्यांनी आमदार म्हणून पुढे आणले. एक एक जण जे प्रवक्ते म्हणून असतील किंवा त्या पक्षाच्या वतीने जे विधानं करतायत त्यांचा एकंदरीतच आवेश आणि अवतार बघता खरोखर चिंतेचा प्रकार आहे हा. आपण लोक काय कधी दाऊदच्या गँगमध्ये समजा हाणामाऱ्या झाल्या, त्यांच्या त्यांच्याच गँगमधल्या दोन सभासदांमध्ये मारामाऱ्या झाल्या तर त्याची एखादी छोटीशी बातमी येते. इथे तसं होत नाही, कारण हा एक राजकीय पक्ष बनलेला आहे, तो सत्ताधारी पक्ष आहे, तो केवळ दिल्ली राज्यामध्ये त्यांचे चीफ मिनिस्टर विराजमान नाही तर शेजारच्या पंजाबमध्ये सुद्धा विराजमान आहेत. आणि मग हे सगळं त्यांच्या भोवतीचं जे प्रसिद्धी वलय आहे त्याच्या विचार करून खुद्द सुप्रीम कोर्टाने त्यांना निवडणुकीमध्ये प्रचार करता यावा म्हणून मुभा पण दिलेली आहे आणि म्हणून ते तिहार जेलमधून बाहेर सुद्धा आलेले आहेत. तेव्हा मग अशा पद्धतीच्या ज्या ते जे स्वरूप आहे त्या सगळ्या पक्षाचं, ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड गोंधळ उडतोय. आणि कुठे ना कुठेतरी त्या एखाद्या गँगमध्ये जी मारामाऱ्या होतात, हाणामाऱ्या होत्या, तसंच तर काहीतरी इकडे होत नाहीये का, असा एक प्रश्न मनामध्ये येतो मित्रांनो. स्वाती मालीवाल यांच्याबद्दल तुम्ही बघाल तर त्या दिल्ली दिल्लीचं जे वुमन्स काउन्सिल आहे, म्हणजे महिला जी काय समिती आहे त्याच्या त्यांना अध्यक्षा बनवल्या गेलेले होते. आता ह्या अध्यक्षा असताना तुम्हाला आठवत असेल कंगना राणावत यांना पद्मश्री मिळाली, त्याच्यावर त्यांनी जोरदार आक्षेप घेतलेला होता. कुठलीही तुम्ही आज आजच्या घडीला भारतामध्ये इतक्या प्रकारच्या लव्ह जिहादच्या केसेस होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत, बंगालमधली राजकीय हिंसा जी आहे त्याचे अनेक व्हिडिओ आपण बघितले, परंतु या बाईसाहेब ह्या महिला त्या समितीच्या प्रमुख म्हणून त्यांनी कधी त्याच्यामध्ये रस घेतलेला तुम्ही बघितलात का? कधीही बघितला नसेल. त्या नेमकं काम काय करत होत्या ह्याच्याबद्दल मनात शंका आहे. पण एक मात्र निश्चित, त्या केजरीवाल आणि आम आदमी पक्षाच्या अतिशय आतल्या वर्तुळातल्या असाव्यात, अन्यथा त्यांना राज्यसभेचे खासदार होण्याची संधी पक्षाने दिली नसती. त्या जरूर झालेल्या आहेत, तेही आठवत असेल तुम्हाला. राज्यसभेची ज्यावेळी त्यांनी शपथ घेतली तेव्हा धनखड साहेबांनी त्यांना दोन वेळा शपथ घ्यायला लावली, कारण सुरुवातीला त्यांनी जी शपथ घेतली ती मुळात चुकीचं व्हर्शन होतं आणि तिथे इतका गोंधळ घोषणांचा झालेला होता की त्यांना परत एकदा शपथ घ्यायला लागली. तो सगळा जो एकंदर वर्णन आणि कथानक तुम्हाला आठवत असेल. ह्या मालीवाल बाईसाहेब ज्या आहेत त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ करण्याचं कारण असं मित्रांनो की हे सगळं जे वर्णन सांगितलं जातंय त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी अशा प्रकारची मारहाण झाली आणि मग ही जी कोणी पीडित महिला आहे ती दिल्ली पोलीस स्टेशनमध्ये गेली, परंतु त्यांनी लेखी तक्रार द्यायला मात्र नकार दिला, मी पुन्हा येईन असं म्हणून त्या ज्या सटकल्या तिथून त्या आजपर्यंत त्यांचा थांग पत्ता लागलेला नाहीये. मग ही जी सगळी कथा आहे त्याच्यामध्ये तुम्ही आणि आम्ही बोलण्यासारखं काय आहे हा महत्वाचा प्रश्न आहे. मालीवाल असतील किंवा संजय सिंग हे आता जे समजत आहेत आम आदमी पक्षातर्फे, यांच्या ज्या भूमिका आहेत त्यांच्या भूमिकांबद्दल कायम संशय मनामध्ये असेल असं वातावरण आहे. ज्या वेळेला केजरीवाल यांना अटक झाली त्यानंतर ह्या मालीवाल बाईसाहेब म्हणे त्याच्या काही काळ अगोदर त्या अमेरिकेत निघून गेल्या होत्या आणि कोणीतरी नातेवाईक कसा आजारी आहे त्याच्यामुळे मला इथे राहावं लागतंय, मला परतता येत नाहीये वगैरे कथा त्या सांगत होत्या. परंतु असं म्हणतात की त्या अमेरिकेमध्ये ज्या गेलेल्या होत्या त्या केजरीवाल यांचे जे स्पॉन्सर बसलेले आहेत अमेरिकेमध्ये त्या मंडळींना जाऊन भेटत होत्या आणि त्यांना सांगत होत्या की ह्याच्यावरती आता या ज्या केसेस आलेल्या आहेत त्या केसेस मधून तुम्हाला ह्याचं घोडं फारसं पुढे दामटता येणार नाही, तेव्हा त्याच्या वारसदाराचा विचार करा. आणि मग स्वतःला त्यांनी त्या रूपामध्ये कदाचित पेश केलं की काय ह्याच्याबद्दल शंका घेतली जाते. त्यामुळे मालीवाल ह्यांची ज्याला काय म्हणतात लॉयल्टी म्हणतात ना, त्या विश्वासू आहेत की नाही ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे एखाद्या गँग गँगमध्ये लक्षात घ्या, गँगचे सगळे मेंबर असतात, त्यांची जी निष्ठा असते ती त्या गँगच्या प्रमुखाला वाहिलेली असते. त्या प्रत्येक मेंबर हा प्रमुखाशी त्या निष्ठेने जोडलेला असतो. त्या निष्ठेमध्ये जरा कुठेतरी असं असं हल्ल्याचं दिसलं की तो प्रमुख जो आहे ना तो स्वतःच अशा जो मेंबर आहे त्याचा निपटारा करा म्हणून आदेश देत असतो. आणि उरलेले जे विश्वासू मेंबर्स आहेत, इमानदार मेंबर्स आहेत, ते त्याच्या ऑर्डर्स अंमलात आणतात अंमलात आणतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे मालीवाल ह्यांच्या वर्तनावरती जसं प्रश्नचिन्ह आहे तसंच आहे ते जे कोणी बाहेर जाऊन बसलेले आहेत सौरव राघव चड्ढा ह्यांच्याबद्दल सुद्धा हेच बोललं जातं की हे म्हणे डोळ्याच्या ऑपरेशनसाठी गेले आणि आता सात आठ आठवडे झाले तरी त्यांचं परत येण्याचं लक्षण नाहीये, तेव्हा राघव चड्ढा तिथे कशासाठी गेले हाही प्रश्न विचारला जातोय. ज्या वेळेला संजय सिंग यांची सुटका झालेली होती, अगदी नुकतीच दोन आठवड्यापूर्वीची गोष्ट असेल, त्यावेळी मी एक व्हिडिओ केलेला होता आणि मी म्हटलेलं होतं की ह्याच्यानंतर केजरीवाल यांच्या पदाला धोका निर्माण होईल आणि त्याचा जो मेन चॅलेंजर असेल तो कदाचित संजय सिंग असू शकतो. या संजय सिंगांनी तुम्हाला आठवत असेल की पंजाबमध्ये जाऊन भगवंत सिंग मान यांची सुद्धा भेट घेतली होती. आणि एकंदरीतच आजच्या घडीला सुद्धा स्वतः केजरीवाल नाही तर हे संजय सिंगच उत्तर प्रदेशमध्ये जाऊन समाजवादी पार्टीच्या व्यासपीठावर जाऊन तिथे प्रचार करताना दिसतायत. तुम्ही ऐकली असतील त्यांची भाषणं, ते काय बोलतायत नेमके हे ऐकण्यासारखा प्रकार आहे. त्यावेळेला ज्या आवेशामध्ये संजय सिंग हे सगळं करतायत, मालीवाल प्रकरणामध्ये मी संजय सिंगची का तुम्हाला आठवण करून देते, कारण हे प्रकरण घडल्यानंतर त्याला पुष्टी देण्याचं काम जे आहे ते पहिलं काम संजय सिंग यांनी केलं. त्यांनी वार्ताहर परिषद घेतली आणि सांगितलं होय हे असं घडलेलं आहे आणि श्री केजरीवाल यांनी त्यांची नोंद घेतली आणि ते त्याच्यावरती कडक कारवाई करणार आहेत. ऐकली की नाही तुम्ही ती मुलाखत, त्यांची सगळी प्रेस कॉन्फरन्स ऐकली असेल. आता मला तुम्ही सांगा की या मालीवाल प्रकरण जे आहे ते असंही निपटून गेलं असतं. कुठल्या तरी महिलेनी अंडर स्ट्रेस पोलिसांना फोन केला, नंतर ती तिरमिरीत तिकडे गेली आणि तिने पुढे काही त्याचा फॉलोअप केला नाही, याच्या पाठपुरावा न करता हे प्रकरण निपटता आलं असतं. पण संजय सिंग यांनी त्या प्रकरणाला दुजोरा दिला. लक्षात घ्या, याचा अर्थ असा की चीफ मिनिस्टरच्या निवासस्थानी अशा प्रकारे मारहाण झाली हे खुद्द आम आदमी पक्षाने कबूल केल्यासारखं आहे. आणि मग तुमच्या लक्षात येईल की ह्या मालीवालना तिथे पाठवलं कोणी, मुळात पाठवलं कोणी, दुजोरा कोण देतोय, आणि मग त्यांना आयत्या वेळेला लेखी तक्रार देऊ नकोस, बाजूला जा, आणि त्या आता त्यांचा ठावा ठिकाणा नाही. या सगळ्या प्रकारामध्ये आता आणि नाव केजरीवालचं घेऊ नको, नाव विभव कुमारचं घे. पहिल्यांदा केजरीवालचं नाव घेतलं आणि मग नंतर विभव कुमारचं नाव घेतलं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या अत्यंत संशयास्पद आहेत मित्रांनो, अत्यंत संशयास्पद आहेत. हेच हे विभव कुमार आहेत की ज्यांना लेफ्टनंट जनरल लेफ्टनंट गव्हर्नर जे आहेत दिल्लीचे, त्यांनी आपल्या पदावरून काढून टाकलेलं आहे, कारण त्यांची नेमणूक जी आहे ती रेग्युलर नाही असं त्या गव्हर्नरनी म्हटलं. हेच विभव कुमार होते जे म्हटलं जातं की सर्व फाईल्स ज्या आहेत त्या प्रथम त्यांच्याकडे यायच्या आणि ते केजरीवाल यांच्याशी चर्चा करायचे आणि त्याच्यावरती लिहिलं जायचं file seen by chief minister, म्हणजे चीफ मिनिस्टर सह्या विह्या काही सह्या कुठेच करत नव्हते, पण सीन बाय चीफ मिनिस्टर याचा अर्थ असा खालचे लोक काढत होते की ठीक आहे त्यांचं ह्याच्यावरती काही हरकत नाही. परंतु हा शेरा सुद्धा खुद्द केजरीवाल स्वतः लिहित नव्हते, तो लिहित होता तो विभव कुमार. तुम्हाला आठवत असेल ईडी ईडीचा जो इंटरेस्ट आहे तो आता विभव कुमारांमध्ये सुद्धा आहे, कारण केजरीवाल यांची सगळी गुपितं ही विभव कुमारांच्या बरोबर आहे हे लक्षात आलं. त्याच्यानंतर ईडीनी त्यांचाही तपास करायचं ठरवलं. यानंतर विभव कुमार यांच्यावरती अशा प्रकारे मारहाणीचा आरोप केला गेलेला आहे. आणि मग असं लक्षात येतं की हे सगळं जे प्रकरण आहे हे प्रकरण हे खरंच घडलं की ते एक नाटक होतं? स्वाती मालीवालला कोणीतरी चढवलं, ती तिथे आली, शाब्दिक काहीतरी बाचाबाची झाली, त्याच्यातून तिरीमिरीतून काही घडलं आणि संजय सिंग पुढे येतात आणि त्याला दुजोरा देतात. हे सगळं काही जसं दिसतं तसं नसतं म्हणतो ना आपण, त्याचं हे स्पष्ट उदाहरण जे आहे ते ह्याच्यामध्ये आहे. गँग असतात ना मित्रांनो, दाऊद सारख्या ज्या गँग असतात त्यांचा दुसरा एक नियम असतो. तो दुसरा नियम असा असतो की जोपर्यंत एखादा मनुष्य त्या गँगचा सदस्य असेल तोपर्यंत त्याच्या विरोधामध्ये दुसरा कुठला सभासद एक ब्र सुद्धा काढत नाही पोलिसांकडे. आपल्याच गँगस्टर्सच्या बद्दलच्या तक्रारी पोलिसात न करण्याचा जो नियम असतो त्याला लॉ ऑफ ओमेर्टा म्हणतात. ओमेर्टा म्हणजे काय? हा जो शब्द आहे तो एक इटालियन शब्द आहे आणि त्याच्यामध्ये असं त्या काळामध्ये जे इटालियन माफिया होते ते त्यांनी असं ठरवलेलं होतं की पोलीस जे असतात ते राज्याचे प्रतिनिधी असतात, सरकारचे प्रतिनिधी असतात. त्या काळामध्ये इटलीवरती परक्यांचं राज्य होतं, त्यामुळे पोलीस हे परक्यांचे आदेश पाळायला बांधील आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे आपल्यातली जी माहिती आहे ती तिथे डिस्क्लोज करू नका. आपण आपली जी भांडण आहेत ती आपल्या आपल्यातच मिटवायची आहेत, ती पोलिसांकडे नेऊ नका. ह्याला म्हणतात लॉ ऑफ ओमेर्टा. पोलिसांनी बोलवलं तर मला ह्यातलं काही माहित नाही एवढंच म्हणायचं आणि बाहेर पडायचं, मग तुमचं माझं जे भांडण आहे ते काय ते मिटवता येईल. अशा पद्धतीमध्ये सगळे व्यवहार जे आहेत ते या पक्षात चालताना मला दिसतात. आणि म्हणून परिस्थिती खरंच गंभीर आहे. ह्या स्वाती मालीवाल ज्या आहेत, ह्या जर का महिला समितीच्या जर का त्या अध्यक्ष होत्या मित्रांनो, आणि त्या स्वतःचाच बचाव जर का करू शकत नसतील, त्यांना त्यांच्या जीविताची हमी नसेल आणि त्या आपला जीव वाचवण्यासाठी आज जर का लपून बसल्या असतील तर त्यांनी इतर महिलांचं रक्षण कसं केलं असतं हा खरा मोठा प्रश्न आहे. आता असं म्हणतात म्हणे की त्यांचे जे पूर्वाश्रमीचे पती होते ते पतिराज सुद्धा आता रिंगणात आलेले आहेत आणि ते म्हणतात तिच्या जीवाला धोका आहे म्हणून. तेव्हा ह्या सगळे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये जे जे आपल्याला सांगितलं जातंय त्याच्यापेक्षा जास्त लपवलं जातंय असा त्याचा अर्थ आहे. कालच एकाने एक फोटो प्रसिद्ध केलेला आहे की हे सगळं जे आहे म्हणजे केजरीवालच्या निवासस्थानी हे झालं आणि मग नंतर ती म्हणाली त्यांच्या आदेशावरून मारहाण झाली.
कोणी केली तर विभव कुमारने केली. आणि हे सगळं घडलं हो असं स्टॅम्पिंग करणारे, पुष्टी करणारे जे संजय सिंग आहेत ते संजय सिंग, केजरीवाल आणि विभव कुमार तिघेही जण निवडणूक प्रचाराच्या साठी एकत्र विमान प्रवास करतायत आणि एकत्र त्यांचं आगमन झालेलं असल्याचे फोटो छापले लोकांनी. एकत्र आहेत. आता तो संजय सिंग सुद्धा आहे, ते फार चाणाक्ष आहेत असं मी म्हणेन. त्यांना माहिती आहे हा चार दिवसाचा पाहुणा आहे, त्याला दोन जूनला काय होणार आहे कोणाला माहिती नाही, कोणालाही माहिती नाही. तेव्हा केजरीवाल जे आहेत ते कितीही त्यांनी व्यासपीठावरती पडद्याच्या समोर येऊन काहीही घोषणा केल्या, काहीही भाषणं केली तरी देखील पडद्यामागे जे घडतं आहे आम आदमी पक्षामध्ये ते खूप मोठं आहे नाट्य. आणि हे नाट्य जे आहे ते अशा पद्धतीत एकाने आज उद्वेगाने म्हटलंय की स्वाती मालेवालची सुनंदा पुष्कर होईपर्यंत तुम्ही थांबणार आहात का, की त्याच्यामध्ये खरोखर कारवाई करणार आहे सरकार? असं म्हटलं जातं की तुम्ही ज्या वेळेला पोलीस हेल्पलाईन मध्ये अशा प्रकारे कंप्लेंट देता त्यावेळी त्याची चौकशी करण्याचे अधिकार तर पोलिसांना असतातच. कुठेही त्यांनी जरी रिटर्न कंप्लेंट केली नसली तरी सुद्धा त्याची दखल घेण्याची आणि किमान माहिती गोळा करण्याचं बंधन हे पोलिसांवर जरूर असतं. तेव्हा काय होतंय ते आपण पुढे बघूया. परंतु मला तरी असं वाटतं की या सगळ्या प्रकारामध्ये सांगितलं जातंय त्याच्यापेक्षा बरंच काही दडवलं जातंय. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. धन्यवाद.